MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे गावामध्ये वृद्ध माता-पित्यांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन. आयुष्याच्या अखेरच्या संध्याकाळी एकटेपणी जीवन जगणारे वृद्ध माता-पित्यांना विरंगुळा मिळावा, आपल्या जुन्या साथीदारांच्या मित्रमैत्रिणींच्या गाठीभेटी व्हाव्यात, एकमेकांशी संवाद साधून जुन्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील श्रावणबाळ माता-पिता सेवा संघ यांच्या वतीने वृद्ध माता-पित्यांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. श्री गजानन गणपती व जगतवंदनीय अखंड भारत मातेच्या प्रतिमेचे तसेच श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी यांचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. हभप वाणीभूषण सौ सोनालीताई फडके, दौंड यांची प्रवचन सेवा संपन्न झाली. त्यांनी आपल्या प्रवचनातून माता-पित्याची सेवा हीच ईश्वरी सेवा असून घरात आई वडील असताना कोणत्याही तीर्थक्षेत्रास जाण्याची किंवा चारधाम करण्याची आवश्यकता नाही. आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार आपले आई वडील असताना त्यांना विसरणाऱ्यांची संख्या समाजात खूप जास्त आहे. आई वडिलांचे कष्ट, त्याग जाणून घेऊन वृद्धापकाळी त्यांना सुख, समाधान, शांतता मिळण्यासाठी घराघरात श्रावणबाळ तयार व्हावेत. त्यामुळे महाराष्ट्रातील वृद्धाश्रमांच्या भिंती आपोआप पडल्या जातील. आदर्श समाज तयार होण्यासाठी बेल्हे गावाची प्रेरणा स्फूर्ती घेऊन प्रत्येक गावागावात श्रावणबाळ माता पिता सेवा संघ स्थापन व्हावेत, तेव्हाच संपूर्ण भारत देशात सुसंस्कृत समाज उभा राहील, असे आपल्या प्रवचनरूपी सेवेतून त्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी बेल्हे परिसरातील जवळजवळ 200च्या वर वृद्ध माता पिता उपस्थित होते. आपल्या जुन्या साथीदारांच्या मित्रमैत्रिणींच्या भेटीगाठी झाल्याने वृद्ध माता पित्यांच्या चेहऱ्यावर समाधान व हास्य जाणवत होते. या कार्यक्रमासाठी अकोले, राहुरी, संगमनेर, पांगरी माथा येथून सामाजिक क्षेत्रात काम करणारे विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा यासाठी श्री गणेश मित्र मंडळ, इंदिरानगर कॉलनी, बेल्हे तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमास आलेल्या माता पित्यांचे व मान्यवरांचे स्वागत बेल्हे गावचे उपसरपंच माननीय श्री राजेंद्रजी पिंगट यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना माननीय श्री निलेशजी औटी यांनी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री डॉक्टर दत्ता खोमणे यांनी केले. तसेच आलेल्या वृद्ध माता पिता व मान्यवरांचे आभार वृद्ध माता पिता सेवक माननीय श्री किसनदादा देशमुख यांनी मानले. पसईदानानंतर सर्वांना अन्नदान देऊन या कार्यक्रमाची सांगता झाली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.